नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत वडगावला. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, पिंटू शेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेलसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पवन पण आलाय. पवनचं गाव कुठलं? कोळेवाडी. आज कसं काय नियोजन आहे?
आज कसं काय नियोजन आहे, काय कळून दिलं नाही.
बरं, एकच आणलाय बैल फक्त?
होय, आपलं एकच आणलं.
बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, एक्का पण आलाय, आपण पाहू शकता. कसं काय नियोजन आहे आज एक्काचं? हिंद केसरी एक्का आलाय हं? खडक वासला काय बुलेट का हे?
युवा.
हां, जीव आहे.
युवा आहे.
बरं बरं. मित्रांनो, अंजीर पण आला. अंजीरचं कसं काय नियोजन आहे?
ड्रायव्हरने केले.
ड्रायव्हरने केलं. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, राणा पण आलाय आणि पलीकडे गजा पण आलाय. बघा, गजा पाहू शकता. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, त्या जोडीला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झाला आहे मैदानामध्ये. दादा, याचं नाव काय? वस्ताद. गाव कुठलं वस्तादचं?
चिपळूण कोकण.
चिपळूण, कोकणवरून आला एवढ्या लांब. तुमचं नाव काय?
रामचंद्र कदम.
बरं बरं. आणि अं, कुणाबरोबर नियोजन आहे आज वस्तादचं?
मित्र आहेत आफताब का सुतार म्हणून खोडशीतले.
बरं बरं.
त्यांनी नियोजन केलं, त्यांच्या नियोजनामध्ये.
बरं बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद साहेब तुम्हाला.
मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष पण आलाय मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आहे?
आज शेटलाच माहिती नियोजन काय.
शेटला. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलेट पण मैदानामध्ये आली बघा, पाहू शकता. आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवरकर. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, आज कोणती कोणती बैल आणली?
बुलेट आणि जीवा.
जीवा. जीवाचं कसं काय नियोजन आहे?
जीवाचं एक्का आहे आपला.
हिंद केसरी हरपळ्यांचा.
हरपळ्यांचा.
आणि बुलेटचं?
बुलेटला कनेरखेडचा माणिक आहे.
बरं बरं. काय मैदान?
हां, शिरवड्याचा निशाण.
बरं बरं. मैदान बघितलं, कसं काय?
मैदान मागच्या वेळेस खेळायलो आहे. मैदान पाळण्याकरता एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आत्ता कशी काय परिस्थिती पावसाची वगैरे?
अं, नाही, पाऊस नाही काय, थोडं वल्लय वरती, पण वाळून जाईल.
वळून जाईल. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंद केसरी लखन सुद्धा दाखल झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन सुद्धा आला आहे मैदानात. दादा, ह्याचं नाव काय? मित्रांनो, हा दबंग आहे आणि ह्याचं महाराज पण आलाय. गाव कुठलं दबंग महाराजचं? कुंडलचं आहे का तुम्ही? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. कोकणात आलाय, काय नाव पण त्याचं?
नागेशेठ.
नागेशेठ. कोकणमध्ये कुठं राहता प्रॉपर?
चिपळूण असुर्डे.
चिपळूण बरं, किती किलोमीटर आहे?
असुर्डे. इथून जवळजवळ किती असेल हो? दोनशे.
एकशे सत्तर. बरंच लांब आलाय तुम्ही.
होय होय.
हा कशात पळतो तिकडे?
हा तीन फेरे.
तीन फेऱ्यात. बरं, गट सेमीफायनल.
सेमीफायनल.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
माणिक आलाय मित्रांनो. माणिकचं कसं काय नियोजन आहे आज?
माणिकचं जीवन ड्रायव्हर.
येस, कुणाबरोबर? सुंदर बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसकरांचा चिक्या पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, अर्जुन पण आलाय. कसं काय नियोजन आहे अर्जुनचं आज?
राजा बरं आहे एम एम नानाच्या.
एम एम नानाच्या राजा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. रायफल गाव कुठलं रायफलचं? गोळेवाडीची रायफल पण आली बघा मित्रांनो. मित्रांनो हा लक्ष आहे, हा महाराज पण आलाय बघा. नाही नाही एवढी सगळी कशासाठी जमलाय?
नवीन पॅटर्नवर जरा डिस्कस चाललंय.
नाही नाही एवढं मोठं म्हणजे चर्चा कशासाठी चालली तुमची? एवढी मिटिंगच चालली?
नवीन पॅटर्नवर डिस्कस चाललाय जरा.
ही माझ्या चकडी चालली आमचं बाई, बघा बघी बाई.
हां बघ बघित बघताय का छकडी कशी काय?
हो, ते कोण आणले त्या जोडीदारांना आमच्या.
बर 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 जोडीदार आणली नवीन तिकडच्या भागातली का?
तिकडच्या भागातली सगळी
बरं बरं. बांधणी केली का व्यवस्थित आहे का बांधणी?
हा बरं, चांगलं आहे, म्हणजे डाळ बिळ आहे, म्हणजे चांगलं.
हम्म. सांडू मिस्त्रीने आणली काय?
त्याने बनवली.
बरं, इरफान तळेगाव.
सांडू
बरं बरं. आज कसं काय लखनचं नियोजन कुणाबरोबर येईल, कुणाबरोबर दिसेल तरी?
चांगले काय चांगल्याच बैला म्हणजे काय सांगायचं आता होईल चालू.
पण सांगून टाका आता काय एक अर्धा तास राहिला. बरं बरं. चिक्याचं कसं काय नियोजन आहे?
ते नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा बैल आहे.
नाशिकचं पहिले. बरं बरं.
नवीन चेहरा.
नवीन चेहरा आहे का? नवीन चेहरा असणार आहे. बरं चला तुम्हाला शुभेच्छा. आणि मामा काय आज कोणाला घेऊन आलाय?
काय नाही निवांत. लखन.
लखनला. बरं बरं. प्रसिद्ध बैलगाडी मालक नंदुशेठ सागडे यांचा बजरंग पण आलाय बघा. नमस्ते, कसं काय आज नियोजन आहे?
नमस्ते. घरची गाडी.
घरची कोणती, कोण कोण पाळणार आहे?
लारान बजरंग.
लारान बजरंग. का बरं घरचा साज आज पळवायचं ठरवलं?
काय काल बैल पळाला एक नंबर केला लाराने, पण आता काय आम्हाला पायरा नव्हता, मग मग घरची आणायची. त्याला काय चांगलं किंवा वाईट घरचं.
घरची हाणायची. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. बरं बरं.
हा
राजा कुठलं गाव दादा राजाचं? काळेवाडीचं. कसं काय नियोजन आहे आज?
आहे घरची गाडी.
बरं बरं. घरचीच गाडी. कोण आहे पहिरे पण?
वासरू आहे काय भाऊचा आपला.
भाऊच आहे. बरं बरं. त्याच्याबरोबर आहे का? चला शुभेच्छा तुम्हाला. ताई सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे? टॉपचं पण कोणाबरोबर तरी? चिक्या. बरं चला शुभेच्छा. मित्रांनो आपण पाहू शकता सासवडकरांचा बादल पण आलाय. आणि दादा पुन्हा एकदा तीच जोडी पळणार का?
हो, तीच जोडी.
मित्रांनो वाघवाडीचा रोमन, हिंद केसरी रोमन बादल बरोबर पळताना दिसला.
हो.
पायरा एकदम चांगला करताय काय, मस्त अजिबात फोडला नाही पायरा.
नाही, गाडी पळती चांगली म्हणून नाही का जरा.
हां हां हां.
हो.
मागच्या मैदानात पण इथं राहिला तुम्ही दोन नंबर केला.
हो, इथं दोन नंबर केला होता आपण कडानी पळून.
बरं, कडे मी पळून.
हो.
चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानात.
हो, धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध जॉकी हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा सुद्धा मैदानामध्ये आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
रविभाऊ आणि अजय शेट यांनी नियोजन केलं.
बरं, कोणाबरोबर पळताना दिसेल?
काय माहिती आता अजय शेट आणि रविभाऊ कराडचे त्यांनीच केलं नियोजन.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता मैब्या सुद्धा दाखल झाला आहे मैदानावरती वडगावच्या. प्रसिद्ध बैलगाडी मालक भांडवलकर शेठ भेटलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता सासवडचा सोन्या पण आलाय. दादा कसं काय नियोजन आहे आज?
नमस्ते.
नमस्ते, कसं काय नियोजन आहे?
हे आमचे मित्र आहेत हिरो आबा, त्यांचा सरदार म्हणून बैल आहे.
हां बरं बरं. कुठल्या भागातले?
हे कराड भागातले.
कराड भागातले. बरं बरं. सरदार बरोबर मित्रांनो सोन्या पळताना दिसणार. सरदारचं गाव कुठलं दादा?
कापिल.
कापेल. तुमचं गाव कापेल. नाव काय तुमचं?
विनायक पवार.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय याचं?
लक्ष पन्नास पन्नास.
लक्ष पन्नास पन्नास. गाव कुठलं दादा?
बुलढाणा जिल्हा, चांदोळ.
बुलढाणा जिल्हा. हां, बरं बरं. आणि बराच लांब आलाय. अजून दुसरं कुठलं बैल आणलंय?
ओंकार.
ओंकार पण आलाय. बरं बरं.
ओंकार संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा ओंकार आहे. कुणाबरोबर कसं पळणार आहे ओंकार? कुणाबरोबर आहे आज?
ओंकारचं नियोजन
जोडीदारानं केलं आणि लक्ष पन्नास पन्नासचं
ते पण जोडीदारानंच.
जोडीदाराने केलं आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती बैल आणलीत?
तिरंगा आणि सुंदर आणला.
मित्रांनो, तिरंगा आणि सुंदर बरेच लांब आले सासवडवरनं. किती किलोमीटर आहे बाबा?
सा दोनशे म्हणजे एकशे एकसष्ट.
एकशे एकसष्ट किलोमीटर, बरेच लांब आलाय. कसं नियोजन आहे आज?
एक तिरंगाला पायरा आहे, दोघांना पायरा आहे आपल्याला.
दोघांना पैरे आहेत. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला बाबा.
धन्यवाद.
प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक गुंडा पवार नांदवळ. नमस्ते.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे? कोणाला घेऊन आला आज?
सुंदर रायबान.
सुंदर आणि रायबान.
रायबान.
कसं काय पायरा आहे आज?
रायबानला इकडे बबलूचा बैल आहे चचेगावचा.
आणि सुंदरला?
सुंदरला ह्याचा आहे कराडचा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
शंभू.
शंभू, हिंद केसरी शंभू. आणि त्या जोडीला कोण आहे आज?
खंड्या.
खंड्या. ब- शंभू बरोबर कोण पाळणार?
खंड्या.
खंड्या कुठला आहे?
वाय.
वाईचा खंड्या पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. पाहू शकता, कोणाला घेऊन आला आज ओंकार शेठ?
सोन्या.
सोन्या बावीस अकरा. कसं काय नियोजन आहे?
हो. आज अं, ना संभाजीनगरचा बैल आहे महाराज.
महाराज. बरं, छत्रपती संभाजीनगरचा महाराज आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
आज गोळा शंकर आणला.
बोळा शंकर. आणि त्या जोडीला कोण आहे?
सिकंदर.
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. वा, चला, शुभेच्छा तुम्हाला.